हॅलो, हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? स्वस्त असणार, मस्त असणार. माई टॅरोट रीडिंगमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. माय हिलिंग सेंटरमधलाच हा एक उपक्रम आहे की जे माझ्या 12 राशीचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी 2024चं हे प्रिडिक्शनचा प्रोग्राम चालू केलेला आहे. आजची आपली रास आहे तुळ रास आहे. तुळ रास 2024 हे वर्ष आपल्यासाठी काय घेऊन आलेलं आहे, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, करिअर वाईज, फायनान्स वाईज कशा पद्धतीनं आपल्याला हे 2024 वर्ष चालू होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर चला, माई टॅरोट रीडिंगमध्ये पुन्हा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहोत. आपण आज जे आहे तुळ राशीचं जे रिडिंग घेऊन आलेलं आहे 2024 या वर्षाचं काय काय आहे, आपल्या 2024 या वर्षामध्ये काय दडलेलं आहे, युनिव्हर्स आपल्यासाठी काय गिफ्ट पाठवून द्यायला लागलेलं आहे, काय आपली करिअर ग्रोथ आहे, काय आपली फायनान्स ग्रोथ आहे, काय आपले रिलेशनमध्ये काय चाललेले आहेत गोष्टी, रिलेशनचं आपलं 2024 हे वर्ष कशा पद्धतीने जाणार आहे, त्याचप्रमाणे जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपली हेल्थ कशी राहणार आहे 2024 या वर्षामध्ये आपण टॅरोट कार्डला विचारणार आहोत की जे माझे तुळ राशीचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं 2024 हे येणारं वर्ष कशा पद्धतीचं असणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय काय घेऊन आलेला आहात आपण ते बघणार आहोत. एनर्जी आपण काढणार आहोत, इंट्युटिव्हली जे कार्ड आपल्याकडे निघणार आहे ते काढणार आहे. तर प्लीज माझ्याबरोबर तुम्ही राहा, मला कनेक्ट व्हा. तुमची एनर्जीसुद्धा इथं खूप सारी इम्पॉर्टंट आहे. आपली एनर्जीच्या इथं माझ्यापर्यंत तो फोकस होऊ शकतो. तर जे माझे व्ह्युअर्स आहेत प्लीज माझ्याबरोबर कनेक्ट व्हा. Thank you universal, thank you angels, thank you, thank you very much. अजून आपण कार्ड शफल करतोय तोपर्यंत आपल्याला ही एक एनर्जी निघून आलेली आहे, जे साधारणपणे आपल्याला सांगायला आलेलं आहे की जे प्रेशर आपलं चाललेलं आहे त्या रिलेटेड ही आपली एनर्जी सांगायला लागली आहे. माझे तुळ राशीचे जे व्ह्युअर्स आहेत प्लीज युनिव्हर्सल गाईडलाईन करा की 2024 या वर्षामध्ये त्यांच्या काय काय घडामोडी होणार आहेत. प्लीज त्यांना गाईडलाईन करा. हे एंजल्स प्लीज येऊन हेल्प करा माझ्या तुळ राशीच्या व्ह्युअर्ससाठी. Thank you very much universal, thank you angels, thank you. Card आपण स्प्रेड करून याच्यातले काही कार्ड आपण काढून घेणार आहोत. मी याच्यातले 10 कार्ड्स टेंटेटिव्हली काढणार आहेत. जे मला इथे इंट्युशन येतात ते मी पुल आउट करणार आहे. तुळ राशीसाठीचा आपला हा प्रोग्राम चाललेला आहे. 2024 हे वर्ष माझे तुळ राशीचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांची आपण एनर्जी इथे काढत आहोत. ओके, 10 कार्ड्स मी याच्यातले काढून घेतलेले आहेत.
टॅरोटची जी एनर्जी असते गाईड्स, अतिशय स्ट्रॉंग आणि जे निघून येतात त्याचे रिझल्ट खूप चांगले निघून येतात. आपल्याला बॉटम ऑफ the डेकची एनर्जी निघून आलेली आहे, नाईन ऑफ सोर्ड्स. बघूया एक एक कार्ड आपण सगळे ओपन करतोय. वाव, पहिलं कार्ड आलेलं आहे four of swords. Meditation, healing, हेल्थच्या दृष्टिकोनातून आपल्याला गाईड करायला लागलेला आहे. नंतर आलेलं आहे आपल्याला सेवन ऑफ सॉर्ड्सची एनर्जी निघून आलेली आहे, जे सांगायला लागलेलं आहे की बऱ्याच गोष्टी अशा ज्या चाललेल्या आहेत आपल्या अवतीभोवती, ज्या आपल्याला पसंत नाही आहेत. खूप साऱ्या गोष्टीमध्ये लोक आपली फसवणूक करायला लागलेले आहेत, धोका द्यायला लागलेले आहेत. पुन्हा आपल्याला कार्ड जी एनर्जी निघून आलेली आहे ten of pentacles, nine of wand. जे आपलं प्रेशर आहे त्या प्रेशरच्या रिलेटेड आपल्याला कार्ड बोलायला लागलेले आहेत. Eight of pentacles, ace of wands. युनिव्हर्सलची आपल्यावर यावर्षी खूप मर्जी असणार आहे. The chariot. बऱ्याच वेळेला अशा पद्धतीची भटकंती झाली ती राईट वे रॉंग वे या दोन्हीमध्ये फारसार कन्फ्युजन चाललं होतं. डिसिजन घ्यायला तुम्ही थोडेसे वीक पडत होता, तर इथे आपल्याला त्या रिलेटेड एनर्जी आलेली आहे. Three of swords, ace of pentacle. Finance वर्ष या वर्षीचं पॉझिटिव्ह दिसायला लागलेलं आहे आपल्याला. आणि सेवन ऑफ पेंटिकल्स. तर तुळ राशीचे जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी ज्या एनर्जी आपल्याला निघून आलेले आहेत ते आपण इथे काढून घेतलेले आहेत. इथे साधारण बघता जे आपल्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत, ज्या एक चढ उताराच्या गोष्टी चाललेल्या आहेत, बरेच सारे स्पीड ब्रेकर आपल्या रस्त्यामध्ये आलेले आहेत. बराच फार मोठा वेटिंग पिरियड चालू होता, तो इथं आपल्याला निघून आलेला आहे. हार्ड वर्क खूप करता, पण ज्याप्रमाणे एक रिझल्ट आपल्याला पाहिजे असतो त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट आतापर्यंत मिळालेला नाही, हे पण आपल्याला दिसायला लागलेलं आहे. फायनान्शियल क्रायसिस चाललेले होते, हे पण आपल्याला दिसून यायला लागलेलं आहे. थ्री ऑफ सॉर्ट्सची एनर्जी जी आलेली निघून, थ्री ऑफ सॉर्ट्स आपल्याला हे सांगायला लागलेले आहे की जवळच्या लोकांनी जर रिलेशनशिपमध्ये असाल तर तिथून मिळालेलं जे एक आपलं हार्ट ब्रोकन जे झालेलं आहे त्या रिलेटेड ही आपल्याला एनर्जी बोलायला लागलेली आहे. जवळच्या लोकांनी जो एक पद्धतीनं तुमचा विश्वासघात केला किंवा विश्वास एक तुमच्यापर्यंत विश्वासानं एक तुम्हाला जवळ त्यांनी केलं, खूप साऱ्या गोष्टी तुम्ही त्यांच्याशी बोलला, खूप साऱ्या गोष्टी तुम्ही त्यांच्याशी शेअर केला, पण ॲक्च्युली जे झालेलं आहे ते फार मनाला जखम देणारं, एक हार्टला जखम देणारं आहे. अशा पण काही गोष्टी आपल्या ह्या 2022-23 या वर्षामध्ये झालेला आहे. आणि हा प्रवास जो तुमचा चाललेला होता त्याच्यातून एक मानसिक खच्चीकरण होऊन जे एक अँझायटी स्वरूपामध्ये जे इथं आपल्याला दिसायला लागलेलं आहे ते इथं कार्ड आपल्याला निघून आलेलं आहे. एनर्जी जी आहे ती आपली पूर्ण ड्रेन आउट होऊन गेलेली आहे. कामावर ॲक्च्युली ज्या पद्धतीनं आपला फोकस पाहिजे होता तो फोकस आपला राहिलेला नाही. अप अँड डाऊन ह्या ज्या स्टेजेस चाललेल्या होत्या आणि एक मनाचा जो तोल चाललेला होता, एक मानसिक जो एक ढासळलेल्या होत्या, जे एक बिल्डिंग जी आहे तुमची साधारणपणे ती तुमची मानसिकतेची जी इमोशन हाय होऊन जे एक फ्रस्ट्रेशनच्या स्टेजमधली ही आपल्याला एन्झायटी, याचाच अर्थ आपल्याला असा होतो की एक रात्रीचं झोप नाही येणं, हेल्थवर खूप सारे परिणाम होणं, हेल्थ इश्यू क्रिएट होणं, कुणावर विश्वास ठेवायचा कुणावर विश्वास नाही ठेवायचा ह्या एनर्जीमध्ये आपण जे होता आणि लोकांनी आपल्याबरोबर अशा पद्धतीनं कोणी कसा विश्वासघात करू शकतो किंवा इतके चांगले रिलेशन असताना सुद्धा अशा पद्धतीचं आपल्यापर्यंत कसं काय येऊ शकतं, हा जो एक मानसिक ताणतणाव जो आहे तो तुम्ही ॲक्च्युली सहन करण्याच्या पलीकडे ह्या गोष्टी होत्या. की तुम्ही स्वतःला प्रश्न विचारत होता, माझं कुठं चुकलं, काय चुकलं, कशामुळं ह्या साऱ्या गोष्टी झाल्या, त्याचं उत्तर तुम्हाला कुठेही सापडलेलं नाही. इथे म्हणूनच आपल्याला एक फोर ऑफ स्वॉर्डची जी एनर्जी निघून आलेली आहे ती सांगायला लागलेली आहे की स्वतःसाठी एक वेळ द्यायला पाहिजे आहे, टाईम द्यायला पाहिजे आहे, मेडिटेशनचा आसरा घ्यायला पाहिजे आहे. कारण ही सगळी सिच्युएशन बघता नाईन ऑफ वँडची, नाईन ऑफ सॉर्डची आणि थ्री ऑफ सॉर्डची जी एनर्जी बघता इथे ज्या जखमा झालेल्या आहेत हृदयाला, मनाला, त्या त्या साधारणपणे आपल्या इथे याचं इथं वर्तन आपलं टॅरोट कार्ड सांगायला लागलेलं आहे. हे भविष्यवाणी आपल्यासाठी जी घडलेली आहे त्या रिलेटेड आपल्यासाठी बोलायला लागलेलं आहे. पण इथे हे पण एक महत्त्वाची जी गोष्ट माझ्याकडं मेजर आर्कानाचे कार्ड निघून आलेले आहेत, चॅरिटची एनर्जी आपल्याला निघून आलेला आहे. करिअर ग्रोथ आपली अतिशय चांगली दाखवायला लागलेली आहे, शैक्षणिक ग्रोथ आपली अतिशय चांगली दाखवायला लागलेली आहे. अदर स्टेटमध्ये, फॉरेन कंट्रीमध्ये जाऊन जर आपल्याला काय स्वतःचं एक करिअर बनवायचं असेल तर त्या करिअरच्या रिलेटेड 2024 हे आलेलं वर्ष आपल्यासाठी एक गुड न्यूजच्या स्वरूपामध्ये घेऊन आलेलं आहे. ज्यांना पण इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा ज्यांचा पण एक डाएट प्लॅन एक सक्सेस होत नव्हता तर त्या त्या डाएट रिलेटेड इथं 2024 हे वर्ष आपल्यासाठी पूर्णपणे एक पॉझिटिव्ह घेऊन आलेलं आहे. प्रमोशन असेल, इन्क्रीमेंट असेल, विजा असेल, अदर बिझनेसमध्ये आणखीन तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये रोवायचे असतील आणि त्याचा जर पार्टनरला घेऊन तुम्हाला जर विचार करायचा असेल तर तिथं आपल्याला 2024 या वर्षाला आपल्यासाठी गुड न्यूज घेऊन आलेला आहे की येस, हे काम तुमचं होऊ शकतं, याप्रमाणे आपल्याला एनर्जी दाखवायला आहे. त्याचप्रमाणे एस ऑफ पेंटिकल आणि एस ऑफ वँडची ही एनर्जी जी निघून आलेली आहे.
ही एनर्जी आपल्याला साधारणपणे सांगायला लागलेली की युनिव्हर्सचे आपल्याला खूप सारे ब्लेसेस आहेत, त्यामुळे तुम्ही जे मागचा जो एक कटू अनुभव होता तो अनुभव जो आलेला होता तो एक लेसन म्हणून, युनिव्हर्सलचं लेसन म्हणून तुम्ही ते शिका आणि पुढं तुमची उन्नती कशा पद्धतीनं करायची आहे त्याच्यावर तुम्ही फोकस करा. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये अडकू नका किंवा चिंतामग्न होऊन जो एक तुमच्या स्वतःवर हेल्थवर जो एक परिणाम व्हायला लागलेला आहे त्या रिलेटेड पण आपल्याला बोलायला लागलेला आहे. वर्क वर्क म्हणजे किती पद्धतीनं वर्क करायचं, थोडंसं स्वतःला एक आराम घ्यायला सांगायला लागलेला आहे, कारण इथं 9 ऑफ पॉईंटची एनर्जी आलेली आहे. तर एका वेळेला बरेच सारी कामं तुम्ही हातामध्ये घेतलेले आहेत, फोकस खूप साऱ्या ठिकाणी तुमचा डिवाइड झालेला असतो. जी एनर्जी एक राहायला पाहिजे असते फ्लोमध्ये ती एनर्जी तुमची इथेच ड्रेन होऊन जाते. काम अंतिम टप्प्यापर्यंत जे जायला पाहिजे आहे ते काम तुमचं अंतिम टप्प्यापर्यंत जात नाही, कारण एकाच वेळेला खूप साऱ्या गोष्टी तुम्ही चूज करता. तर स्टेप बाय स्टेप जाण्यासाठी आपल्याला इथे युनिव्हर्सलनं एनर्जी पाठवून दिलेली आहे. इथं आपल्याला 7 ऑफ सॉर्ड्स आणि 8 ऑफ पेंटिकलच्या रिलेटेड जी एनर्जी निघून आलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडे 10 ऑफ पेंटिकलची जी एनर्जी निघून आलेली आहे. तुम्ही जे कष्ट केलेले आहे, जे मेहनत घेतलेली आहे, जे एक स्वतःचा बँक बॅलन्स तुम्हाला जो एक फोकस तुम्ही करत होता आणि अशा पद्धतीनं माझी एक आर्थिक उन्नती व्हायला पाहिजे होती, हा जो एक तुम्ही टार्गेट जो फिक्स केलेला होता, तर 2024 या वर्षामध्ये आपल्याला ह्या साऱ्या गोष्टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने यश मिळणार आहे. 10 ऑफ पेंटिकलची एनर्जी पण हे सांगायला आले, रिलेशनशिपमध्ये जर आपली काही थोडीफार जर वाद विवाद किंवा बऱ्याच मॅटर अशा असतात की जे आपण बाहेर बोलूही शकत नाही किंवा त्याच्यावर काही चर्चाही करू शकत नाही, पण घरामध्ये काही ना काहीतरी असे प्रसंग चाललेले असतात. रिलेशन हजबंड वाईफ असेल, पॅरेंट असतील, एकत्र राहणारी फॅमिली असेल, यांच्यामध्ये जर काही थोडेफार वादविवाद जे चाललेले होते ते यावर्षी आपले बरेच हा विषय क्लिअर होणार आहे आणि तुम्हाला सगळ्या गोष्टीचं याच्यामध्ये एक व्यवस्थित एक त्याला प्लॅन करून जो तुम्ही चाललेला आहात त्या प्लॅनप्रमाणे तुम्हाला रिलेशनशिपमध्ये सुद्धा खूप चांगली पॉझिटिव्ह इथे ग्रोथ दिसायला लागलेली आहे. त्याचप्रमाणे 10 ऑफ पेंटिकल आपल्याला हे पण सांगायला लागलेलं आहे की तुमचं फायनान्शियल वर्ष जे आहे 2024 हे अतिशय स्ट्रॉंग आपल्या लाईफमध्ये घेऊन आलेलं आहे. त्यामुळं जो काय एक तुमचा परिश्रम, मेहनत, जे हार्डवर्क आहे जे चाललेलं होतं ते कुठे ना कुठेतरी सक्सेस होऊन त्याचं तुम्हाला यावर्षी फळ मिळणार आहे, या रिलेटेड सांगायला. त्याचप्रमाणे 10 ऑफ पेंटिकलची एनर्जी आपल्याला हे पण सांगायला लागली, तुम्ही जर कुठे इन्व्हेस्टमेंट करणार असाल, तुमचं शेअर मार्केट रिलेटेड असेल, प्रॉपर्टी रिलेटेड असेल, बिझनेस रिलेटेड असेल, घराचं नूतनीकरण करून घ्यायचं असेल तर हा पण रस्ता यावर्षी 2024 यावर्षी साधारणपणे तुम्हाला तुमच्या घराचं काम जर असेल, स्वप्न तुम्ही ते पाहिलेलं असेल की स्वतःची एक प्रॉपर्टी असावी असं जर तुमचं एक ड्रीम चाललेलं होतं तरी इथे आपल्याला ही एक चांगली गोष्ट आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे की युनिव्हर्सल यावर्षी आपल्या ह्या प्रयत्नांना पूर्णपणे यश देणार आहे. एस ऑफ वँडची एनर्जी आपल्याला हे सांगायला लागलेलं आहे, तुम्ही ज्यामध्ये पण एक करिअर करायला लागलेला आहे किंवा एज्युकेशनचे स्टुडंट जे आहेत ज्यांना कुठे एक प्रोसेस चाललेली आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ते द्यायची तयारीमध्ये आहे तर इथे आपल्याला इथे यश येण्याची शक्यता इथं दिसायला लागलेलं आहे, कारण तुमच्या मेहनतीला इथं फळ यायला लागलेलं आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे.
एस ऑफ पेंटिकलची एनर्जी आपल्याला ते सांगायला लागले, कारण हे दोन्ही जे कार्ड असतात आपल्याला अँसेस्टर्स, गॉड्स, युनिव्हर्सल, ज्यांना पण तुम्ही कुणाला मानता आणि त्याच्यापुढे तुम्ही एक मॅनिफेस्टेशन करत होता, तुम्ही तुमची विल सांगत होता आणि त्या इच्छेला कुठेतरी 2024 या वर्षामध्ये एक मूर्त स्वरूप यायला लागलेलं आहे. ही आपल्याला एनर्जी इथे निघून आलेलं आहे. मेन तर इथं आपल्याकडे जे चॅरियटची एनर्जी निघून आलेला आहे. मोठी मोठी लोकं तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत, गॉडफादर तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत, पॉलिटिकल लोकं तुम्हाला सपोर्ट करणार आहे. पॉलिटिकलमध्ये असेल तर यावर्षी आपल्याला हे एक 2024 ॲक्च्युली याच्यामध्ये करिअर करत असाल तुम्ही तर इथे आपल्याला आन्सर आलेला आहे. याच्यामध्ये पण आपली चांगली पद्धतीनं ग्रोथ होऊ शकते. पण इथे आपल्याला जे एक नाईन ऑफ सॉर्टची जी एनर्जी आलेली आहे, नाईन ऑफ सॉर्टची एनर्जी हेच असतो की एक मानसिक ताणतणाव, जो एक इमोशनचा खेळ चाललेला असतो, तो इमोशनचा जो त्रास व्हायला लागलेला आहे, हार्ट ब्रोकन झालेला खूप साऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा आपल्याला कुणीतरी एक जवळच्या लोकांनी धोका दिलेला असतो आणि रिलेशन असेल, बिझनेस असेल, ज्याच्यामध्ये पण करिअर असेल, तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासानं तुमचा विश्वासघात केला, त्या रिलेटेड आपल्याला ही एनर्जी दाखवायला लागलेली आहे. तर युनिव्हर्सल आपल्याला जे एक त्यांनी ॲडवाईस केलेला आहे, तर आपल्याला मेडिटेशनचा आसरा पूर्णपणे घ्यायला सांगितलेला आहे, कारण तुम्हाला हिलिंगची अतिशय गरज आहे. हिलिंग रिलेटेड ज्या पण तुम्हाला काही गोष्टी करता येतील त्याप्रमाणे तुम्हाला इथे करायला एकंदरीत सांगितलेलं आहे. तर हे आपण टॅरोट कार्डच्या माध्यमातून जी आपण बघितलेली होती एनर्जी, तर आपल्याला हेल्थ रिलेटेड थोडीशी आपल्याला काळजी घ्यायला सांगायला लागलेलं आहे. रिलेशनमध्ये आपली जी काही खराबी झाली होती किंवा जे काही आपला संघर्ष चालला होता किंवा जो वादविवाद चालला होता, तर इथे कुठे ना कुठे तर आपली ते जे आहे ते रिलेशन याच्यामध्ये खूप चांगली एक पॉझिटिव्हिटी ग्रोथ होणार आहे. खूप साऱ्या एक निगेटिव्ह फोकस जे झालेले होते ते आपले निगेटिव्ह फोकस दूर होऊन रिलेशन आपले चांगले होणार आहे. त्याचप्रमाणे फायनान्शियल क्रायसिस मागच्या गेल्या 1-2 वर्षामध्ये तुमचे चाललेले होते, तर ते इथे आपल्याला आन्सर आलेला आहे की या वर्षी आपली फायनान्शियल ग्रोथ नक्कीच चांगली होणार आहे. तर तुम्ही स्वतः कॉन्फिडन्स राहावा, ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना सोडून द्या आणि जे तुमच्याकडे युनिव्हर्सल जे 2024साठी जे पॉझिटिव्ह गोष्टी याच्यामध्ये खूप साऱ्या त्यांनी पाठवून दिलेले आहेत. फक्त इथं जो मेन मला जे विषय इथं दिसून आलेला होता तो आपल्या एक हेल्थ रिलेटेड जास्त इश्यू दिसून आलेला आहे. इथं थ्री ऑफ सॉर्टची एनर्जी आपल्याला हे पण सांगायला लागले की जर आपण हार्ट रिलेटेड जर आपल्याला काही त्रास असेल तर इथं वेळच्या वेळेला डॉक्टरांच्याकडे जाऊन तपासणी करा, व्यवस्थित ट्रीटमेंट चालू करा, ज्या त्या वेळेला व्यवस्थित औषध पाणी घ्या. कारण थ्री ऑफ सॉर्टची एनर्जी पर्टिक्युलर जी आहे, थ्री ऑफ सॉर्ट जी आहे हार्ट ब्रोकनची, हार्ट रिलेटेड जी एक आपल्याला हार्ट रिलेटेड ज्या गोष्टी, हेल्थच्या स्वरूपामध्ये ज्या गोष्टी असतात त्या रिलेटेड तुम्हाला इथं साधारणपणे वॉर्निंग करायला लागलेलं आहे. तर या गोष्टीचा मात्र नक्की विचार करा. सेवन ऑफ सॉर्टची एनर्जी हे सांगायला लागलेलं आहे की खूप साऱ्या अशा गोष्टी असतात, आपण बोलत असतो, सांगत असतो, पण आपल्या जवळचे जे लोक असतात त्या लोकांना ह्या गोष्टी पचनी पडतीलच अशा पद्धतीचं वातावरण असू शकत नाही. त्यामुळं जे एक बोलायच्या गोष्टी आहेत तेवढ्याच तुम्ही बोला. ज्या काही गोष्टी सिक्रेट लेवलला ठेवायला पाहिजे असतात त्या तुम्ही गोष्टी सिक्रेट लेवलला ठेवा. इथं आपल्याला ही एनर्जी सांगायला लागलेली आहे, कारण ह्या लोकांचा एक निगेटिव्ह फोकस जो आहे तुमच्या एक करिअरच्या उन्नतीच्या आडवा येऊ शकतो. घरामध्ये कारण नसताना प्रॉब्लेम होऊ शकतात, रिलेशनशिपमध्ये खराबी येऊ शकते. त्यामुळं जेवढं बोलणं गरजेचं असतं तेवढंच त्याचप्रमाणे बोलायला इथे आपल्याला सांगायला लागलेलं आहे. आपल्याकडं जे एंजल्स ॲडवाईसचे जे आपण डेक ओपन केलेला आहे त्याच्यामध्ये जी एनर्जी निघून आलेली आहे ती अशी आलेली आहे की क्लिनिंग टू the past, जे मगापासून मी आपल्याला गोष्टी सांगत आहे. काही लोकांनी आपल्याबरोबर थोडासा धोका दिलेला आहे, थोडा विश्वासघात केलेला आहे, खूप मानसिक ताणतणावामध्ये तुम्ही गेलेला असेल, मग पैशाच्या रिलेटेड असेल, रिलेशनच्या रिलेटेड असेल, बिझनेसच्या रिलेटेड असेल, कोणत्याही रिलेटेड तुम्हाला लोकांनी कुठे ना कुठेतरी फार दुखवलेलं आहे आणि ते दुःख तुम्ही जे मनामध्ये ठेवून घेतलेलं आहे तर ते तुम्हाला क्लीन करायचं आहे. तो एक पास्ट होता, त्या गोष्टी घडून गेलेल्या होत्या, तर त्याच्यावर तुम्हाला फोकस नाही करायचा आहे. जेव्हा तुम्ही ती एक निगेटिव्ह एनर्जी सोडून द्याल, त्या लोकांना तुम्ही माफ करा, त्या लोकांच्यापासून फक्त सावध राहावा. हे आपल्याला इथे एनर्जी क्लिनिंग टू the पास्टची सांगायला लागलेली आहे. पुन्हा आपल्याकडे आलेला आहे की लेझिनेसची एनर्जी आपल्याला निघून आलेला आहे. जे तुम्ही इतक्या वर्ष कष्ट करायला लागले, ॲक्च्युली काम करत होता तुम्ही, म्हणजे भरपूर सारं काम करत होता, पण इतके पण काम करता करता स्वतःला जी एक रेस्ट टाईम पाहिजे होता, स्वतःसाठी एक क्वालिटी टाईम पाहिजे होता, जो एक फॅमिलीसाठी सुद्धा इथे आपल्याला क्वालिटी टाईम तुम्ही जे देऊ शकला नाही त्या रिलेटेड इथं दिसायला लागलेला आहे. तर इथे आपल्याला सांगायला लागलेलं आहे की थोडंसं विश्रांती घ्या आणि मग तुम्ही पुढे सरका. आपल्याकडे ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की 2022-23 या वर्षामध्ये आपल्या बाबतीत काय झालेलं आहे ह्या विचारामध्ये पुन्हा पुन्हा अडकू नका किंवा पास्ट जो घडून गेलेला आहे त्या विषयामध्ये आपण थांबू नका. ट्रान्सफॉर्मेशन याचाच अर्थ असा असतो की एक नव्यानं तुमच्या जीवनामध्ये 2024 एक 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 गुड न्यूज स्वरूपामध्ये खूप साऱ्या गोष्टी घेऊन तुमच्यापर्यंत यायला लागलेला आहे. तर तुम्ही त्या गोष्टीचा स्वीकार करा आणि त्यासाठी तयार राहा. इथं आपल्याला ऑर्डरनेसचं कार्ड आलेलं आहे. हे सांगायला आलेलं आहे की थोडंसं तुम्ही ट्रॅव्हलिंग करा, थोडंसं निसर्गाच्या सानिध्यामध्ये जावा, जेणेकरून स्वतःला हील करू शकाल. आता जे तुमचा जो पास्ट दिसायला लागलेला आहे, माइंड, बॉडी आणि सोल याची कुठे ना कुठेतरी एक एक अलाइनमेंट पाहिजे होती, ती अलाइनमेंट कुठेतरी डिस्टर्ब झालेली आहे. यासाठी आपल्याला कुठेतरी थोडंसं निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाऊन स्वतःसाठी एक क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी सांगायला लागलेलं आहे. इथं दुसरी जर आपल्याकडे एनर्जी आलेली आहे, कॉम्प्रोमाइजची एनर्जी आलेली आहे. खूप साऱ्या वेळेला असं होतं की आपला अट्टहास, आपला ॲटिट्यूड, आपला इगो थोडासा बाजूला सारून आपल्या ग्रोथसाठी या साऱ्या गोष्टीमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तर तुम्हाला इथे आपल्याला हा पण ॲडवाईज आलेला आहे की थोडं कॉम्प्रोमाइज पण करायला शिका. जे मी म्हणतो त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत नसतात, थोडंसं इतरांच्या पण मनाप्रमाणे आपल्याला जावं लागतं आणि दोन्हीचं जर कॉम्बिनेशन झाल्यानंतर जो एक आपल्याला पाथ मिळतो तो जो असतो एक राईट वे असतो. इथं आपल्याला युनिव्हर्सलनं तो ॲडवाईस दिलेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला एकटं एकटं वाटत राहणार आहे, असं कुठेतरी जाऊन एकटंच थांबावं किंवा सगळ्याच गोष्टी आहेत त्या खूप झाल्या आता थोड्याशा त्या बंद कराव्यात, असं एक मध्ये मध्ये एक मानसिक ताणामुळे ह्या साऱ्या गोष्टी येऊ शकतो. म्हणूनच इथं आपल्याला एक हिलिंगचा आणि मेडिटेशनची पुन्हा पुन्हा आपल्याला एनर्जी निघून यायला लागलेली आहे. ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्ट पॉसिबल आहे, जर तुम्ही ठरवलं तर या साऱ्या गोष्टी होऊ शकतात, ही आपल्याला एनर्जी निघून आलेली आहे. एकंदरीतच आपली जी तुळ राशी आहे त्या तुळ राशीसाठी जे पास्ट होऊन गेलेला आहे तो तुम्ही विसरून द्या. ज्या लोकांनी आपल्याबरोबर थोडा दगाफटका केलेला आहे, विश्वासघात केलेला आहे, हार्ट ब्रोकन केलेला आहे आणि हा परिणाम जो तुम्ही सगळं पूर्णपणे मेंटली हेल्थवर करून घेतल्यामुळे फिजिकल हेल्थवर आपोआपच व्हायला लागलेला आहे. तर इथे आपल्याला सांगायला लागलेलं आहे की ती एनर्जी सोडून द्या आणि त्या सगळ्या लोकांना माफ करा. जेव्हा तुम्ही त्या लोकांना माफ करचाल तेव्हा तुमचं जे एक मानसिक प्रेशर जे तुम्ही घेतलेला आहात किंवा जे एक निगेटिव्ह ब्लॉकेजेस तुम्ही स्वतःमध्ये जे तयार केलेला आहात तर या गोष्टी आपल्याला सोडून द्यायला सांगितलेल्या आहेत. अदरवाईज तुम्ही एक प्रॉपर्टी परचेसिंगसाठी किंवा शेअर मार्केटिंगसाठी जर याच्यामध्ये आपल्याला बराच सारा प्रॉफिट दिसायला लागलेला आहे, स्वतःची प्रॉपर्टी म्हणजे घर, गाडी, वाहन खरेदी करणार असाल तर इथे आपल्याला एक 2024 हे वर्ष आपल्यासाठी एक उत्तम संधी या स्वरूपामध्ये आलेला आहे. फायनान्शियल क्रायसिस जर चाललेले होते तर इथं आपल्याला एक फायनान्स रिलेटेड खूप चांगली यावर्षी 2024ची जी आहे ती ग्रोथ आपल्याला सांगायला आले. रिलेशनमध्ये बऱ्याच वेळेला जे एक मतभेद झालेले होते ते रिलेशनमध्ये एक चांगल्या पद्धतीने एक आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी राहील, घर हसतं खेळतं राहील अशा पद्धतीची 10 ऑफ सॉर्टची आपल्याला एनर्जी निघून आलेली आहेत. साधारणपणे जे पास्ट झालेला आहे तो आपला फारसा कठीण थोडासा वाटत होता, पण आता जो फ्युचर जे आलेला आहे ते आपल्यासाठी गुड न्यूजच्या स्वरूपामध्ये आलेला आहे. तर इथे युनिव्हर्सल आपल्याला हे सांगायला आलेलं आहे की तुम्ही त्याचं खुल्या दिलानं स्वागत करा आणि तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णपणे एक समर्पित व्हा, एक पॉझिटिव्ह मेसेज सकट आपण याच्यामध्ये उतरा, ही आपल्याला एनर्जी साधारणपणे सांगितलेली आहे. तर ही आजची आपली राशी होती तुळ राशीच्या रिलेटेड जे आपण आज इथे प्रिडिक्शन केलेलं आहे त्या रिलेटेड इथे आपल्याला जेवढ्या पण गोष्टी आपल्याला रेझोनेट होतात तेवढ्या तुम्ही घ्या, ज्या गोष्टी आपल्याला रेझोनेट होत नाही त्या आपण सोडून द्या. Thank you very much. Thank you.